त्यानं पास मारला गाडी, पोरगं पळालं तिकडे, गाडी पास आणलं, वार आणलं, वार पडलं तिकडं.
केगाव ते हत्तूर राष्ट्रीय महामार्गावर कवठे ब्रिजवर एक भीषण अपघात झाल्याची माहिती समोर आली आहे. या अपघातात एका 17 वर्षीय तरुणाचा ट्रकच्या चाकाखाली आल्याने जागेवरच मृत्यू झाला. सदर हा अपघात इतका भीषण होता की सदर त्या तरुणाच्या तोंडावर व मानेवरून हा ट्रकचा चाक गेला. नैतिक राम माने, वय वर्षे 17, राहणार कवठे, तालुका उत्तर solapur असे या अपघातात मयत झालेल्या तरुणाचे नाव आहे. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की दिनांक 26 मे 2025 रोजी दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास केगाव ते हत्तूर जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गावरील कवठे ब्रिजवर भरधाव येणाऱ्या ट्रकने जोराची धडक दिली आणि नैतिक हा ट्रकच्या चाकाखाली आला आणि त्याच्या जागीच मृत्यू झाला. सदर घटनेची माहिती मिळताच सलगर वस्ती पोलीस ठाण्याचे police head constable DR Valmiki, नेमणूक सलगर वस्ती पोलीस ठाणे solapur यांनी घटनास्थळी धाव घेऊन सदर तरुणास solapur आतील शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी दाखल केले असता उपचारापूर्वीच मयत झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. नैतिक हा शेळ्या राखण्याचं काम करत होता आणि तो आपल्या शेळ्या घेऊन त्या ठिकाणावरून जात होता. इतक्यातच हा भीषण अपघात घडला. याबाबत अधिक माहिती माजी सरपंच आणि नैतिकच्या वडिलांनी माध्यमांशी बोलताना दिली.
नक्की.
काका, कसं झालं, काय झालं?
ते पळालं ते पोरगं.
हां.
ते काय पिल्लू पळालं तिकडे, भरायला गेलं तिकडे, धडकून गेलं गाडी. हां, मी वर खाली.
अच्छा, तुम्ही कुठं होता तेव्हा तिथं? अच्छा, की म्हणजे मुलगा काय करत होता रस्त्यावर?
नाही, बोकडून गेलं ते, पळत गेलं ते शेळ्याच्या मागे पळालं ते बोकडं.
हां, तुम्ही काय करताय?
मी आपलं बिगारी काम.
हां, मोठा मुलगा होता का तुमचा हा?
बारकं.
दोन.
लहान लहान.
मोठा मुलगा काय करतो?
हे म्हणलं काम करते.
अच्छा, घरी.
कुठे राहायला तुम्ही? कुठे?
कवट्याला.
होटेल.
हां.
मग कशी होती तिथली परिस्थिती, काय होती नेमकं, कसं
काय नव्हतं तिकडे, काय पळायला गेलं तिने पडलं, असं काय झालं.
हां, तुम्हाला कसं कळालं, म्हणजे कधी कळालं?
ते होतेच.
आणि मी आलो, पळत आलो इकडे, गाडीत गेली अंगावर.
हां, का कशी होती परिस्थिती तिथली, कशी होती?
अशी पडलं तर खाली.
हां.
पडलं तर खाली.
हां.
त्यानं पास मारला गाडी, पोरगं पळालं तिकडे, गाडी पास आणलं, वार आणलं, वार पडलं तिकडं.
मी जैनुद्दीन शेख, माजी सरपंच कवठे. तर आमच्या गावाच्या शेजारून जो solapur विजापूर बायपास गेलेला आहे, त्या बायपासवरून जड वाहनांची मोठ्या प्रमाणात वाहतूक असते आणि वाहन चालक ही बेपर्वाईनं वाहतूक करतात. त्याच्यामुळं आमच्या गावातील नैतिक राम माने हा 17 वर्षाचा तरुण मुलगा, त्याचा नाहक बळी आज गेलेला आहे. तर ही घटना खूपच अत्यंत हृदयाला पिळवून टाकणारी घटना आमच्या गावात घडलेली आहे. तो त्याचा कुटुंब खूपच गरीब हालाकीच असल्यामुळं त्याचा एक चांगला होतकरू मुलाचा या ठिकाणी accident मध्ये.
कुठं झालेलं आहे आणि
त्या गाडीने टक्कर दिलेली आहे.
तर हा बाळूमामा मंदिरच्या शेजारी कवठेच्या ब्रिजवर झालेला आहे आणि एक मोठी ट्रक त्या ट्रक 18 चाकी ट्रकच्या खाली त्याचा सापडून दुर्दैवी अंत झालेला आहे त्याचा.
म्हणजे रस्ता क्रॉस करताना झालेला आहे का काय करत होता मुलगा तिथे?
तो तर त्याच्या थोड्या शेळ्या होत्या, ते तो राखत होता शेळी तिथं आणि त्याच्यामुळे ते शेळी वगैरे गेली असेल त्या रोडला, त्याच्यामुळे तो गाडीखाली तो accident झालेला आहे त्याचा.
ड्रायव्हर सापडलेला आहे?
नाही, ड्रायव्हर गाडी सोडून पळून गेलेला आहे, गाडी जागेवरच आहे. आणि
गाडी कोणती आहे? गाडीचा नंबर वगैरे काय?
गाडीचा नंबर DD 1 काय असं काहीतरी घेतलेला आहे नंबर. मी काय नंबर का बघितला नाही, परंतु ही घटना सगळ्यानंतर मी सगळं डिपार्टमेंटला बोलवून घेऊन त्याच्या ताब्यात सगळी गोष्ट त्याच्या सुपूर्द केलेला आहे.
त्यांच्या घरात कोण कोण आहे?
त्यांच्या घरामध्ये वडील आणि त्याची आई आणि एक भाऊ आहे, एक बहीण आहे.
एक बहीण. मोठा मुलगा होता.
हा मोठा मुलगा, हा 2 नंबर मुलगा आहे आणि त्याच्या हालाकीची परिस्थिती आहे, खूपच गरीब आहे तो. असाच थोडं तर स्वतःचा न्हाव्याचा व्यवसाय आहे, अशा पद्धतीनं तो लोकांच्या ह्याच्या पद्धतीनंच काम करून त्याची उपजीविका करतो तो.
काय करत होता मुलगा? कोणत्या शाळेत होता?
नाही, शाळेला नाही तर तो शेळ्या राखत होता स्वतःच्या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.